इकडं आईसाठी याच्यात भरून आणलंय मी गंगा नदीचं पाणी. आणि इकडं प्रसादमध्ये दाखवते बघा काय आणलंय. हे घे गंगा नदीचं पाणी तुला जावयाने दिलंय. हा तुला किती घाई आहे बघ जायची. मग अशी पडला. मी सांगते बघते बघते तर नाही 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 पडलो. चल ये इकडे या साईडला. हे बघ कुठं गेलाय, काय काढायला गेलाय
पसारा करील.
गौरांश? चल बिस्किट देते चहामध्ये. हे बघ खेळणे बघायला आले बघ कसं खेळण्याची जागा बदलली आता. यो काय रबरी बॉल येड्या. आणि आमची ट्रेन गेलेली आहे बेलापूरची. अशी ट्रेन दिस आली आमची आणि ती गेली आणि लवकर गेली. चार सदतीसच्या कितीतरी अगोदर बसलो आम्ही, साडेचार वाजता पोचलेलो, पण गेली. आता दुसरी परत ट्रेन पकडून नेरूलला आले. नेरूलची ट्रेन तिकडं लागले. आता त्या साईडला उतरायचं तर मी या साईडला उतरले. असं सकाळचे सात वाजलेत आणि एवढा अंधार आहे ना समोर, असं धुकं धुकं आहे पुरं. म्हणजे बघा एकदम अंधार, बघू शकता किती अंधार आहे. येतो आमचा उठतच नाही बिलकुल. उठतो लगे एक आवाजात, पण कंटाळा येतो बिचाऱ्याला. चला तर आता मला इकडची पूजा करता करता साडेनऊ वाजलेत. आत्ताशी झाले माझी पूजा, मस्त पोथी वगैरे वाचले. आता चालले मी मंदिरात. मंदिरातून यायला मला वाजणार दहा, वाजलेत साडेनऊ. तरी मी आंघोळ केलेली, केस वगैरे धुतलेत मस्त, काल रात्री तेल वगैरे लावलेला. आणि मग आता पूजा वगैरे झाली, पोथी वाचली, मस्त वेणी केली देवीला सकाळ सकाळी. तर त्याच्यात टाईम गेला आणि अर्धा तास तरी मला पूजेला जातोच जातो. तर आता पटकन जाऊन येते मंदिरात, तर ते काही शूट नाही करत. आणि मग बाकीचं व्लॉग कंटिन्यू करूया. आईने नाश्त्याला केलेत पोहे, गौरांश बघतो टी व्ही. अजून आंघोळ पांघोळ सगळं बाकी आहे, सगळं लेट होणार आहे माझं. बघूया कसं काय होतंय ते. बघू जडीबुट्टी तुझी. बस बस तेवढंच टाकायचं असतं, जास्त नसतं, बेशुद्ध पडतील माणसं.
अरे ये ये थांब
बघू जडीबुट्टी आईला दे जा, आईला चक्कर येते जा. नको कॉफी नसते टाकायची, छान बनवले, जा दे जा, पहिला देऊन ये जा.
थांब ना.
विचार
अरे मला आई आई
दे. कशावर घ्यायची ती? हां, काय झाल्यावर घ्यायचे?
द्राक्ष द्राक्षवर द्राक्ष झाल्यावर द्राक्ष झाल्यावर हे राक्षस थांब.
काय घ्या झाल्यावर घ्यायचे?
अरे बघ हे आहे ना इथे थोडस थेंब, अरे थोडस थेंब थेंब टाकायचं आहे आधी.
बास बास, चला झाला तुमचा टाइम संपला. मेंदूवडा डब्यात टाका आणि चला चाल. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला गौरांशला स्कूलला घेऊन चालले. सकाळी खूप लेट लेट झालं, पूजा दोन्हीकडची, तरी आईंनी आता जेवण बनवलं, तरी माझी लादी तेवढी राहिली. कपड्यांचा कपडे तरी खूप होते, काल तरी आले तरी तसे मी कपडे धुवून टाकले, तर ते जरा कमी झालेले, परत मग सकाळचे थोडेसे होते, तर असं. आणि मग याला स्कूलला सोडून मग घेऊन आणायला भाऊंना पाठवणार आहे. काकासोबत नीट यायचा गौरांश. गुड आफ्टरनून बोल.
मला किती
भाऊंना पाठवेल, कारण मग मला येता येता खूप टाईम होणार त्याला घेऊन येता येता, म्हणून मग भाऊंना सांगणार पटकन आणायला. आता जाताना जाताना नाही, नंतर जाते, तिकीट काढून ठेवते. तिकीट काढला म्हणजे डायरेक्ट या शाळेतून आला की तयारी करून डायरेक्ट निघणार, म्हणजे तिकिटाला लाईनीत उभं राहायला नको. हळूहळू चालले आपली. आणि आता तशी लादी पुसायला पण होत नाही आणि मला आज टाईमसुद्धा भेटला नाही, त्याच्यामुळं आताशी सगळं उरकलंय. चलो कंटिन्यू राहा. आणि मी जाणार आहे घरी. बॅग भरले, थोडंसं अजून काय सामान भरायचं बाकी आहे, ते मी नंतर भरणार आहे. आणि मग निघूया चार पाच दिवस.
अभ्यास नाही झाला तर
हा
माझा अभ्यास नाही झाला तर
अभ्यास नाही झाला तर तू शाळेतच राहा, मी जाणार.
आले इव्हन इव्हन इव्हनची ट्रेन पकडायची ना आपण.
हेवांची ट्रेन जाणार.
कशी कशी
हा अशी झुक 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 झुक.
इव्हनची ट्रेन गेली मग आली
मग आले यायला खूप टाइम लागतो मग.
जाणार टाइम लागून ना.
चलो नंतर भेटूया आपण. चला इकडं माझी तयारी तर झालेली आहे, बॅग भरलेली आहे. आता गौरांश त्याचे कपडे घालणार, अजून काय आला नाही, बघू किती टाइम लागतोय. त्याला किती घाई आहे बघ जायची. मग अशी पडला. <laughs> मी सांगते बघते बघते तर नाही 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 पडलो. चल ये इकडे या साईडला.
तर वाजले चार चोवीस, चार चोवीस वाजलेत आणि चार सदतीसची ट्रेन आहे. आता धारावीला आहोत, इथून बेलापूर, बेलापूरवरून बघूया भेटतंय का नाही. भेटले तर नक्कीच सांगतो.
खारकोपरवरनं धावले धावले खारकोपरवर मग झालं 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 समाप्त.
लई ट्रेनचं टेन्शन नाही, टायमावर असले की.
कळलं कळलं का?
आणि आमची ट्रेन गेलेली आहे बेलापूरची. अशी ट्रेन दिस आली आमची आणि ती गेली आणि लवकर गेली. चार सदतीसच्या कितीतरी अगोदर बसलो आम्ही, साडेचार वाजता पोहोचलेलो, पण गेली. आता दुसरी परत ट्रेन पकडून नेरूलला आले. नेरूलची ट्रेन तिकडं लागले. आता त्या साईडला उतरायचं तर मी या साईडला उतरले. असं डोकं मॅड झालं माझं, लय डोकं फिरतंय. लवकर गेली ट्रेन तर. चलो आता घरी गेल्यावरच ब्लॉग कंटिन्यू. चला आलेलो होतो मी घरी आणि आल्या आल्या उलटी झालेलं, काय खाल्लं नाही तर पाणी पिलं येऊन डायरेक्ट. त्याच्यामुळं ताईने इथं मला दिलाय चहा आणि बिस्किटचा पुडा. आणि इथं बघा आल्या आल्या खेळ चालू झालाय. हे बघा कुठं गेलाय, काय काढायला गेलाय
पसारा करील.
गौरांश? चल बिस्किट देते चहामध्ये. हे बघ खेळणे बघायला आले बघ कसं खेळण्याची जागा बदलली आता. यो काय रबरी बॉल येड्या. मस्त आंब्याला आता मोहर आलाय. आता बघू, हे बघ छोटे छोटे आंबे आलेत बघ, अजून लय छोटे आहेत ते, आता मोठे झाल्यावर देणार. तुझी फेवरेट तुझी फेवरेट फ्रेंड आहे बघ. हा मारू नको तिला. चप्पल खाली बाबा, तिची मम्मी मारेल. गंदू. इकडं आईसाठी याच्यात भरून आणलाय मी गंगा नदीचं पाणी. आणि इकडं प्रसादमध्ये दाखवते बघा काय आणलंय. हे घे गंगा नदीचं पाणी तुला जावयाने दिलंय. हा पियाचा का आंघोळ करायची असतं काय माहिती. प्रसाद बघ काय आणलाय, चिक्क्या. हे बघ अशा दोन प्रकारच्या चिक्क्या घेऊन आलं.
बाबा एका जाऊ द्या.
ते दुसरं काय नाही तिकडं भेटत.
दात परत बोलत.
चिक्की पाणी दिलंय बघ आईला.
कोणता?
तो गंगा नदीचा. ये रे,
बघू बघू
पप्पाने आणलेला,
कोणता आहे?
पप्पाने आणलेला
तो औषध आहे का?
औषध नाही, पाणी आहे तर.
ती लापशी पाहिजे ना, थंडी होईल.
हा चल लापशी घे चल. इथं आता बसले मी जेवायला. अर्ध जेवण झालं, मस्त डाळ बनवली आईने, चटणी, बटाट्याची भजी आणि शेवई तळले. इथं गौरांची वही घेऊन आले मी शाळेतली, अभ्यास लिहायला. थोडासा अभ्यास केला आणि आईची सिरियल बघते. बघा कसं बघते. चला रात्रीचे वाजले ते म्हणजे काहीतरी साडेआठ का नऊ, किती वाजले? साडेआठ पावणे नऊ. आणि इकडे याचा खेळ चालू झाला, बॅट बॉल.
हे चल
मी जरा जेवले तर थोडंसं राऊंड मारते.
मम्मी कसं वेट करते माहिती आहे ना?
हे बघा आमचं अंगण मस्त मोठ्या मोठं, आणि लिंबू आलेत, मोठे झाले थोडेसे, ते मी तुम्हाला सकाळी दाखवेन.
ए बल्ले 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 ए ए मग अण्णा, ए मग अण्णा
याला लई काही आणून द्यायचा माझ्याकडं.
मी भेटणार.
एवढा पोट असा हे झालाय ना की चालायला पण होत नाही मला, एवढं असं कडक टाईम झालाय.
कॅचिंग करायचं तुला. हलून नाही देणार. मी हळूहळू खेळणार. तर भेट पकड.
आई सुद्धा जेवली, उपवास सोडून घेतला. दादा आता नंतर येणार.
एखादं मारते एवढा हळू काय
गौरान जेवलं, मी जेवले, आई जेवली. झालेलं आहे काम, आता झोपायचं लवकरच.
लोकांच्या मरतो.
चलो आता झोपायचा टाइम झालेला आहे आमचा.
आमची दादाची गाय,
ताई साहेब आमच्या आईला आमच्या अजिबात नाही, आमच्या बाथरूममध्ये सारखे पाल असते आणि हिला बिलकुल आवडत नाही.
त्यांची दादाची गाड
बघा कशी पाल करते.
बसली ती.
कुठे गेली?
येडी पाल
आतमध्ये.
याच्या.
डोंगरीत पाल घुसल्याची.
आता पडल बघ गौरांच्या अंगावर, गौरांच्या अंगावर कशी पडल बघ रात्री.
डोंगरीत पाल डोंगरीत पाल ते तर काय
बरोबर बरोबर गेली त्या आतमध्ये.
अशी असे असे असे
चला झोपा आता. आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
असे
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सोनू बाय कर. ए येड्या
हा येड्या बायकल हमनीची येडा आहे ना, पक्का डांगूच पण आहे, डांगूच.
बाय कर. हा कोण आहे? डांबरुशच आहे. तुझा काय खेळ चाललाय का तिथं?
हा
झोपायचा सोडलाय आणि आ
झोमत खेळताना
अंगावर काय घ्यायचं तुला?
मी अच्छा ते तोय आवडत म्हणजे आता येतो माझे काका म्हणजे मी असे उघडलं तर आमची चादर आहे
हा चल झोपा. आ.
आणि.